नमस्कार, Nita's recipe and blog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम हॉटेल स्टाईल पावभाजी बनवणार आहे. मग चला तर अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर खूप दिवसापासून मुलं म्हणत होती, मम्मी चॅनल मोनो झाल्यावरती आपण काहीतरी मस्त बनवूया. तर म्हटलं चला तर मग पावभाजी बनवूया, तशीही मुलांना खूप आवडते. तर पावभाजी बनवण्यासाठी इथं मी दोन ते तीन बटाटे घेतलेत कापून, गाजर घेतलेलं आहे, थोडंसं इथं फ्लावर घेतलं आहे, बीट घेतले, ढोबळी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतली, कांदा घेतली आहे, थोडा एक वाटीभर वाटाणा घेतला आहे, त्यानंतर एक दोन तीन टोमॅटो कट करून घेतले आणि इथं आला आणि लसूण घेतलेला आहे थोडाफार. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना कट केलेल्या त्या कुकरमध्ये ॲड करायच्या आणि ह्या भाज्या सगळ्या एकत्र अशा शिजवून घेतल्या का म्हणजे वेगवेगळ्या करायच्या म्हणजे खूप वेळ लागतो, त्यामुळे सगळ्या भाज्या कट करून धुवून मी अशाच पद्धतीने शिजवून घेते, म्हणजे पटकन आवडते पावभाजी बनवायला आपल्याला. आणि त्यानंतर थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे ह्या भाज्याच्या आतमध्येपर्यंत पोचतं. आणि त्यानंतर इथं मी आता पाणी ॲड करते. पाणी आपल्या अंदाजे घालायचं आहे बरं का, तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त. तर इथं मी मोठे दोन ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर झाकण लावून याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथं मी कढई तापत ठेवलेले, त्याच्यात एक चमचा तेल टाकलं आणि हे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात पहिला आपल्याला याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे आणि हा कांदा मस्त असा गुलाबी रंगावरती व्यवस्थित असा दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ॲड करायचं आहे आलं लसूण पेस्ट आणि मस्त असं थोडंसं हे सुद्धा एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं लगेचच टोमॅटो सुद्धा ॲड करून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तर त्यानंतर हे आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो व्यवस्थित असं भाजून घेतलं का लगेचच याच्यामध्ये आता आपल्याला तिखट हवं तेवढी मिरची पावडर ॲड करायची. तर साधारण मी इथं अंदाजे एक चमच्याच्या आसपास घातलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि इथं मी आणलेला आहे पावभाजी मसाला, त्याचीसुद्धा एक छोटी पुडी मी टाकून घेते, पाचवली आहे बरं का, आणि टेस्ट मस्त छान येते. आता त्यानंतर लगेचच इथं मी चवीपुरतं मीठ आत्ताच ॲड करत आहे, कारण मीठ टाकलं का आपले कांदा टोमॅटो जे आहे ते लगेच असं भाजून निघतं. आणि आता लगेचच त्यामध्येच थोडीशी ना कोथिंबीरसुद्धा ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. तर आता ही मस्त असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं मी इथं भाजून घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर इथं आता आपल्या भाज्यासुद्धा चार शिट्ट्यामध्ये मस्त अशा शिजून निघाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या भाज्या ज्या आहेत ना ह्या मॅशरने व्यवस्थित अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. जास्त पण बारीक नाही करायचं कारण तशी टेस्ट एवढी छान येत नाही, थोडंसं आबडधोबड करून घ्यायचे. तर इथं मस्त अशी भाजी आबडधोबड मॅश करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही मॅश करून घेतलेली भाजी या कढईमध्ये ॲड केली. वतताना थोडीशी हळूच वतायची कारण अंगावरती वगैरे उडू शकतं. आणि त्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
तर इथं मस्तपैकी भाजी बनवून तयार आहे. आता इथं मी गॅस बंद करून थोडंसं बटर टाकते आणि गॅस बंद केल्यानंतरच ही कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. गॅस बंद करून कोथिंबीर जर ॲड केली तर आपल्या कोथिंबीरचा कलर जो आहे तो लास्टपर्यंत अगदी टिकून राहतो. तर आता ही भाजी खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ही भाजी जी आहे ना पावभाजी, ती मी माझा चॅनल मोनो झाला त्यामुळे मी बनवलेली आहे. आणि थोडीशी पातळच ठेवली कारण मुलांना माझ्या थोडी पातळच ही पावभाजी आवडते. आणि त्यानंतर थोडीशी वरतून कोथिंबीर ॲड करूया आणि त्यानंतर थोडासा कांदा वरतून टाकू आणि लिंबू. आणि इथं मी पाव घेतलेले, थोडं बटर टाकलं आणि तव्यावरती गरम करून घेतले. तर आपला चॅनल मोनो झाल्याबद्दल इथं पावभाजीची डिश खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पावभाजी बनवायला नक्की ट्राय करा आणि ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. तर मग या पावभाजी खायला आणि पावभाजी खाऊन माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग चला तर नंतर भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि ही माझी रेसिपी आजची पावभाजीची पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.